लक्ष असतं आणि त्यांनी तिथे रिप्लाय करून त्यांना बरोबर उत्तर देऊन तो विषय संपलेला असतो. करत होते आणि तेव्हाच माझी एंड सेमची एक्झाम होती त्याच्यातले. प्लीज आता मला म्हणायला लावू नको. <laughs> त्यामुळे आम्हाला सीन समजावत असताना ते मल्याळम बोलायचे, तेलुगू, तमिळ, कन्नड बोलायचे. राजा पुढे गेला तरी कुत्री मागं भुंकत असतात, पण आपण त्या कुत्र्यांकडे लक्ष द्यायचं नसतं हे मला शिकवलेलं आहे.
नमस्कार, मी रुचिका भोंडवे. Star Vishwaमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. तुम्हा सगळ्यांना भेटायला एक नवीन चित्रपट येतोय गुगल आई नावाचा आणि त्याच निमित्ताने prajakta सोबत आपण छान मनसोक्त गप्पा मारणार आहे. सगळ्यात आधी Star Vishwaमध्ये मनापासून स्वागत.
Thank you so much.
कशी आहेस बाय the way?
मी एकदम भारी आणि नवीन चित्रपट घेऊन आली आहे प्रेक्षकांसाठी. सो एक वेगळा आनंद आहे, एक वेगळा उत्साह आहे.
खूप गोड दिसतेस.
Thank you so much.
By the way, आत्ताच तू बोलली की तू सकाळी कॉलेज करून आली आहेस आणि आत्ता इथे म्हणजे सध्या धावपळ चालू आहे. पण बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, प्राजक्ता नेमकं काय एज्युकेशन घेते?
अ, मी लास्ट इयर कम्प्युटर इंजिनिअरिंगची डिग्री कंप्लीट केली आणि आता हा नवीन चित्रपट जो आहे त्याचं प्रमोशन सध्या चालू आहे आणि बाकी अ, चित्रपटांचे सुद्धा शूटिंग चालू आहेत. सो लास्ट इयर मी या फिल्मचं शूटिंग करत होते आणि तेव्हाच माझी एंड सेमची एक्झाम होती. सो दोन हजार तेवीसला जुलै महिन्यात मी एक्झाम देत होते आणि आता दोन हजार चोवीसला जुलै महिन्यात मी माझ्या चित्रपटाचं प्रमोशन करायला कॉलेजमध्ये गेले होते. सो एक वेगळा आनंद आहे.
क्या बात आहे! दोन्ही कसं बॅलन्स होतं एकीकडे इंजिनि इंजिनिअरिंग फील्ड आणि एकीकडे पूर्ण ऍक्टिंगची फील्ड, म्हणजे तुला नेमकं आवडतंय काय?
मला दोन्ही आवडतंय खरं तर, कारण एज्युकेशन सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे या मताची मी आहे. आणि इंजिनिअरिंग कंप्लीट झालंय first class with distinction without any backlog complete केलंय मी. सो आता अ, चित्रपटांकडे फोकस आहे. ज्या काही माझ्या वाटेला भूमिका आलेल्या आहेत त्याच्यामध्ये शंभर टक्के देणं हे माझं काम आहे आणि ते मी सध्या करते.
अगदीच, अगदीच. येसुबाईंचं जे कॅरेक्टर होतं त्यांनी तू एका उंचीवर पोहोचली आहेस, बरोबर? आता त्याच तीच एक ओळख झाली आहे संपूर्ण महाराष्ट्राची, पण ते कॅरेक्टर ब्रेक करून एक नवीन कॅरेक्टरने तू पदार्पण करते वेगवेगळ्या चित्रपटांच्या माध्यमातून, मालिकांच्या माध्यमातून. तर कसा अनुभव आहे आणि या गुगल आईच्या माध्यमातून आम्हाला काय पाहायला मिळतं आहे?
अ, खरं तर मी यासाठी रसिक मायबाप प्रेक्षकांचेच मनापासून आभार मानते की महाराणी येसुराणी साहेबांच्या भूमिकेला तुम्ही सगळ्यांनी खूप जास्त प्रेम दिलं, खूप आशीर्वाद लाभले आणि म्हणून मी तितक्या ताकदीनं ती भूमिका साकारू शकले. अजूनही लोकं ती भूमिका लक्षात ठेवून आहेत, तो इतिहास अजूनही लोकांच्या मनात आहे. अ, या पलीकडे जाऊन मी असं म्हणेन की एक कलाकार म्हणून अ, वेगवेगळ्या भूमिका साकारणं हे कलाकाराचं काम असतं. त्यामुळे अ, मी तेच फॉलो करते आहे. प्रेक्षकांचं मनोरंजन करणं हे कलाकाराचं काम असतं आणि वेगवेगळ्या धाटणीचे रोल अ, कलाकारांनी केले पाहिजेत. तसाच हा एक वेगळा रोल आहे. कल्याणी नावाची भूमिका मी यामध्ये साकारती आहे. गुगल आई नावाची फिल्म आहे की जी साऊथ बेस आहे. साऊथचे डिरेक्टर आहेत गोविंद वराह सर म्हणून, त्यांची पहिली मराठी फिल्म आहे. याच्या आधी त्यांनी अनेक वेगवेगळ्या भाषांमध्ये चित्रपट केलेले आहेत.
अ, सो सरांसोबत शूटिंग करतानाचा एक वेगळा अनुभव मिळाला, एक वेगळा आनंद मिळाला. कारण अ, बेसिकली सरांना मराठी भाषा येत नाही. त्यामुळे आम्हाला सीन समजावत असताना ते मल्याळम बोलायचे, तेलुगू, तमिळ, कन्नड बोलायचे. आली तर थोडी अ, थोडी मोडकी हिंदी बोलायचे. पण अ, खूप छान अ, एक्सपिरियन्स होता आणि मला असं वाटतं की भाषा ही कुठेतरी अ, मर्यादा संपून जाते जेव्हा तुम्ही तुमच्या कामावर प्रेम करत असता. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी तेच केलं, कामावर प्रेम केलं आणि जरी भाषा समजत नसली तरी आम्ही ॲक्शन रिॲक्शनवरून ते समजून घेत होतो. अ, फाईट मास्टर होते जे अ, ते सुद्धा नॉन मराठी होते. त्यांनी सुद्धा आम्हाला ॲक्शन्सवरून अ, स- तो सगळा फाईट सिक्वेन्स डिझाईन करून दाखवला आणि आम्ही त्या पद्धतीने ते शूट केलं.
बरं. आत्ताच बोलले की भाषा जी आहे ती आपण शिकतो किंवा त्या फ्लोमध्ये जात असतो. अ, साऊथची फिल्म आहे, तू काही भाषा वगैरे नवीन शिकली आहेस का आता?
अ, ॲक्चुअली आमच्या सेटवर ना खूप अ, वेगवेगळी भाषा बोलणारे लोकं होते. म्हणजे काही आंध्राचे होते, काही तेलंगणाचे होते, काही केरलाचे होते, काही तमिळनाडूचे होते. सो अ, तित ते सगळं रोज असं हॅम्परिंग व्हायचं कानावर, त्यामुळे असं जम्बलिंग व्हायचं. पण थोडे-थोडे शब्द अ, मी शिकले त्याच्यातले. प्लीज आता मला म्हणायला लावू नको. <laughs>
अगदी बरोबर. बरं, आता कसं होतं ना, आपण एखादी पोस्ट अ, Instaवर शेअर केली, एफ बीवरती शेअर केली, काही चांगल्या कमेंट्स असतात, काही वाईट कमेंट्स असतात. समटाईम्स आपण ट्रोल होतो त्या गोष्टींवर. तर तू या सगळ्या गोष्टींकडे कशा पद्धतीने बघतेस? जर असं काही झालंय, तू कोणत्या ट्रोलर्सने तुला ट्रोल केलं आणि त्याला तू काहीतरी कमेंट्स करून छान रिप्लाय दिलाय, असं काही तुझ्या
अ, मी या बाबतीत स्वतःला खूप लकी समजते, की अ, माझ्यापेक्षा माझे जे फॅन्स आहेत, जे फॅन पेजेस आहेत ते जास्त ॲक्टिव्ह आहेत. म्हणजे माझं जर एखाद्या वेळेस कुठे निगेटिव्ह कमेंटकडे लक्ष नसेल, तर त्यांचं लक्ष असतं आणि त्यांनी तिथे रिप्लाय करून त्यांना बरोबर उत्तर देऊन तो विषय संपलेला असतो. <chuckles> सो मी खूप लकी समजते आणि इन केस जर असं कधी झालंच, की माझ्या निदर्शनास अशी एखादी निगेटिव्ह कमेंट आली किंवा वाईट कमेंट आली, तर मी अ, ती निग्लेक्ट करते. कारण अ, जेव्हा आपल्याला पुढे जायचं असतं, तेव्हा इकडे-तिकडे बघून चालत नाही. आपल्याला हत्तीच्या चालीने पुढे अ, जायचं असतं हेच डोक्यात ठेवलेलं आहे. त्यामुळे अ, राजा पुढे गेला तरी कुत्री मागं भुंकत असतात. पण आपण त्या कुत्र्यांकडे लक्ष द्यायचं नसतं हे मला शिकवलेलं आहे. आणि कायम पॉझिटिव्ह ॲटिट्यूडनेच मी पुढे जाते आणि तुमच्या सगळ्यांचं प्रेम आहे त्यामुळे अ, सक्सेस होते.
नक्कीच. आणि गूगल आईला पण खूप छान प्रतिसाद मिळो एवढीच देवाचरणी प्रार्थना. खूप छान वाटलं तुझ्यासोबत. आता जाता-जाता आपल्या प्रेक्षकांना काय सांगशील?
अ, गूगल आई नावाचा चित्रपट सव्वीस जुलैला संपूर्ण महाराष्ट्रात अगदी उत्साहात अ, प्रदर्शित होणार आहे. त्यामुळे नक्की थिएटरमध्ये जाऊन बघा. आम्ही तर आमचं प्रामाणिक कष्ट घेतलेलंच आहे, वर्षभर घेत आहोत आणि आता वेळ आहे तुम्हा रसिक मायबाप प्रेक्षकांची की आमच्या पाठीवर थाप देण्याची आणि मला खात्री आहे की तुम्ही सगळेजण तो जॉब तुमचा नक्कीच निभावाल आणि तुमचं प्रेम जे मला आधीच्या भूमिकांसाठी लाभलं तसंच प्रेम मला या भूमिकेसाठी सुद्धा नक्की लाभेल.
येस, शंकाच नाही त्याबद्दल. Thank you so much.
Thank you.